गुड इव्हनिंग सगळ्यांना. आजचा व्हिडिओ मी संध्याकाळचा सुरू केलेला आहे. शुक्रवार आहे. शुक्रवारचं सगळ्यात पहिलं मी उंबऱ्यावर हळदीचं लेपन करून घेतलं आणि छान रांगोळी वगैरे काढून घेतली आणि लक्ष्मीची काय जी काही सेवा आहे ती करून घेतली. तर ही सेवा काय कशी करायची वगैरे त्याचे डिटेल सगळे व्हिडिओ मी टाकलेले आहेत माझ्या चॅनलवर. एक लक्ष्मी कुंचमची पूजा मी करते आणि दुसरं कलश पूजन मी करत असते. तर त्याचे दोन्हीचे व्हिडिओचे जे डिस्क्रिप्शनमध्ये आहे मी लिंक देते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चेकआउट करून घेऊ शकता. तर दोन्ही पूजा करून मी पूजा उरकली. त्याच्यानंतर मग बाहेर जे आहे देव दरवाजामध्ये कलश वगैरे पूजन करून घेतलं आणि त्याच्यानंतर नैवेद्य दाखवून घेतला. मी laxmikuncham जो जी पूजा केली आहे त्याला नैवेद्य दाखवून घेतला आणि अशा प्रकारे पूजा करून घेतली. पूजा करून झाल्यानंतर जे देव आहेत बाकीचे देव्हाऱ्यामध्ये त्यांना पण मी अगरबत्तीनं ओवाळून घेतलं आणि अशा प्रका प्रकारे पूजा झाली. पूजा करून झाल्यानंतर चला आता स्वयंपाकाला लागूया. तर आज जेवणामध्ये मी चिकन बनवणार आहे, चिकन फ्राय बनवणार आहे, वरण भात आणि भाकरी. तर आता काही रती महारथी इथे येतील की म्हणतील तर तुम्ही देवाची एवढी पूजा करता, सेवा करता आणि चिकन पण खाता, तर तो वेगळा भाग आहे. ज्यांना कोणाला चिकन आवडतं ते असं नाही आहे की चिकन खातात म्हणून आपण देवपूजा करू शकत नाही. देवाने असं सांगितलेलं नाही आहे. देवाने सांगितलेलं नाही तुमचं पोट मारून तुम्ही माझी सेवा करा, असं काहीच नाही आहे. त्यामुळे जे कोणी असे निगेटिव्ह बोलणारे असतील त्यांना आपण इग्नोर करूया, कारण आपण जेवढं पुढं जातो तेवढं आपल्याला मागे खेचणारे लोकं असतात आणि हळूहळू माझा चॅनल ग्रो होतो आहे. तर असे निगेटिव्ह कमेंट करणारे येतीलच बरेचसे जण, पण आपण जे कोणी निगेटिव्ह बोलणारे आहेत, निगेटिव्ह कमेंट्स करणारे आहेत त्यांना इग्नोर करून जे कोण आपल्या पॉझिटिव्ह व्हिडिओज बघणारे आहेत, पॉझिटिव्ह कमेंट्स करणारे आहेत त्यांच्याकडे आपण लक्ष देऊया आणि जे निगेटिव्ह आहेत त्यां त्यांना इग्नोर करून पुढे जायचं. हे नेहमी आपण आपल्या लाईफमध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गोष्टीमध्ये लक्षात ठेवलं पाहिजे. जेवढे निगेटिव्ह असतात तेवढे पॉझिटिव्ह पण असतात. तर बघा भात आणि भाकरी वगैरे झालेली होती. तर आता इथे चिकन मी मॅरिनेट करून घेतलं आणि चिकन फ्राय करून घेतलं. ह्याची पण रेसिपी जी आहे त्याची लिंक मी देते माझ्या व्हिडिओमध्ये, एका व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. मस्त गार्निश वगैरे केलेलं आहे. फ्राय केल्यानंतर लिंबू पिळलेला आहे आणि कोथिंबीरने मस्त गार्निश केलेलं आहे. तर रेडी झालेलं आहे जेवण. जेवण मी तुम्हाला परत भेटते. जेवण झाल्यानंतर बघा ओटा वगैरे क्लीन करून घेतला, गॅस वगैरे पुसून घासून पुसून घेतला छान.